नमस्कार. आज अपर जिल्हाधिकारी सातारा यांच्यासमोरती चंद्रकांत वळवी आणि इतर दहा जण यांची सुनावणी झाली. कमाल जमीन धारणा कायदा एकोणीसशे एकसष्टनुसार जास्त जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण न्यायप्रविष्ट होतं. माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्यासमोर झालेल्या सुनावणी चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार यांची महाराष्ट्र राज्यामध्ये नंदुरबार, सातारा आणि नाशिक इतर जिल्ह्यामध्ये जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी अपर मुख्य सचिव महसूल यांच्याकडे वर्ग केलेले आहे. मंत्रालयामध्ये हा निर्णय प्रलंबित ठेवलेला आहे. त्यांच्याकडून निर्णय आल्यानंतर जे जिल्हाधिकारी सांगतील त्या जिल्हाधिकाऱ्याच्या समोर ही सुनावणी होणार आहे. आणि इतर जे दहा जण आहेत, रत्नप्रभा वसावे असतील, अरमान वळवी असतील, संगीता वळवी, दीपाली मुक्कावार या सर्वांचे कागदपत्र आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सबमिट झालेले आहेत आणि लवकरच या बाबतीत निकाल माननीय अपर जिल्हाधिकारी या ठिकाणी देणार आहेत.
तरी किती जमीन अ, त्यांची जास्त आहे कमाल धारणा?
कमाल जमीन धारणा कायद्यानुसार जे जमीन आहे ती त्यांच्याकडे जे जमीन आहे त्याचे कागदपत्र त्यांनी सबमिट केलेले आहेत, म्हणजे इतर जिल्ह्यात असलेली, त्यांची वंश परंपरागत असलेली किंवा इतर खरेदी केलेली, ती सर्व प्रकरण त्यांनी या ठिकाणी सबमिट केलेले आहे.
ते आले का नाही बाहेर? बाहेर नाही आले ते?
याचा सविस्तर अहवाल तयार करून त्याचा निर्णय राज्य शासनाला कळवला जाईल, तर तो कळवलेल्या निर्णयाची प्रत मी आम्हा सर्वांना आपल्याला देण्यात येईल.